ओबीसींचं नेतृत्व माळ्यांकडून धनगरांकडे चाललं आहे, त्यामुळे त्यांच्या माळ्यांच्या पोटामध्ये दुखतं, असा व्हिडिओ ओबीसी नेता स्वतःला समजणारे Laxman Hake यांचा सध्या व्हायरल होत आहे.
की ओबीसीचं नेतृत्व माळ्यांकडून धनगराकडे चाललं, हे त्यांच्या पोटात दुखतं. भुजबळाची पोरं दोन काय ती कामाची नाही ती, बाकी कुठला कार्यकर्ता भुजबळांवर गेला नाही, पुढे गेला नाही. मग आता काय करायचं काय?
Laxman Hake यांचा हा खाजगी व्हिडिओ व्हायरल होत आहे सोशल मीडियावर. Laxman Hake जगासमोर दाखवतात की मी ओबीसींचा नेता आहे, मात्र खाजगीमध्ये ओबीसी समाजाचाच घटक असणाऱ्या माळी समाजाबद्दल ते किती द्वेष व्यक्त करत आहेत हे यावरून सिद्ध होत आहे की Laxman Hake एक सुपारीबाज व एक जातीयवादी नेता आहे, जो फक्त स्टंटबाजी करून स्वतःची पोळी भाजायला पाहत आहे. हाकेंचं हे विधान म्हणजे राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते chagan bhujbal यांनाच त्यांनी एक प्रकारे इशारा दिला आहे की तुमच्यापेक्षा आता मी मोठा नेता झालो आहे ओबीसी समाजाचा, असं बोललं जात आहे. त्यामुळे लक्ष्मण हाकेंचा दुटप्पीपणा आता उघड झाला आहे. गावागावामध्ये सर्व समाजाला सोबत घेऊन गावगाडा आखण्याचं काम फक्त मराठा समाजच करू शकतो, असे सुपारीबाज, स्टंटबाज लक्ष्मण हाकेसारखी माणसं फक्त जातीय तेढ निर्माण करू शकतात. महाराष्ट्रामधील गावागावामध्ये हेच ह्या विधानावरून सिद्ध होते. माळी समाजामध्ये हाकेंच्या या विधानामुळे प्रचंड संताप व्यक्त होत आहे. आता Laxman Hake हे काय भूमिका घेत आहे पुढे येऊन मीडियाच्या हे पाहायला लागेल. त्यांनी माळी समाजाची माफी मागावी अशी मी इथे मागणी करतो. त्यांच्या या विधानामुळे माळी समाजाच्या भावना नक्कीच दुखावलेल्या आहेत आणि माळी समाजामध्ये एक संताप व्यक्त होत आहे हाकेंविरुद्ध. हाकेंनी लवकरात लवकर माळी समाजाची माफी मागावी. काय वाटते Laxman Hake यांच्या या नवीन वादग्रस्त व्हिडिओबद्दल तुम्हाला व त्यांच्या या विधानामुळे समाजा समाजामध्ये तेढ निर्माण होईल की नाही होणार? कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये.